नमस्कार, लाडक्या बहिणीला खुशखबर आलेली. अन्नपूर्णा योजनेत वर्षाला 3 गॅस मोफत तुम्हाला सिलेंडर अनुदान वाटप पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे. महिलांना मिळणार वर्षाला 3 गॅस मोफत सिलेंडर. तुम्ही अगोदर खरेदी करायची, त्यानंतर अनुदान तुमच्या DBT link खात्यामध्ये जमा होईल. तुमचं आधार लिंक ज्या बँक अकाउंटला आहे, जिथं तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतात, त्या अकाउंटला तुम्हाला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडरचे पैसे जमा होतील. अशा प्रकारे तुम्हाला SMS आला आहे का, एक कमेंट करा. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत मोफत वार्षिक 3 गॅस सिलेंडरसाठी आपण पात्र ठरला आहात. त्यावेळेस एकनाथ शिंदे होते मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार आणि त्यावेळेस अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ होते <coughs> महाराष्ट्राचे. ठीक आहे, असा SMS ज्या ज्या महिलांना आला होता ना, शक्यतो हा SMS तुमच्या निवडणुकीच्या कालावधीच्या अगोदर आलेला आहे. अशा महिलांना आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एका गॅस सिलेंडरचे तुम्हाला 830 रुपये मिळतात, परंतु काही महिलांना एक रकमी 1500 जमा झालेले आहेत, काही महिलांना 818 रुपये जमा झाले आहेत, काही महिलांना फक्त 300 रुपये आलेत आणि काही महिलांना 500 रुपये आले. अशा प्रकारे रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भात असा जर SMS आला असेल तर समजायचं तुमच्या खात्यातसुद्धा पैसे लवकरच येतील. तुम्हाला पैसे आलेत का एक कमेंट पटकन दिशी करा आणि हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण ज्या महिलांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता, पात्र कुटुंबांनाच वार्षिक 3 गॅस जे मोफत आहे ते मिळणार आहेत. तुमचं रेशन कार्डमध्ये किती महिला आहेत त्यावर तुमचं फक्त जेवढ्या महिला असतील तर एक कुटुंब समजून त्या एकाच कुटुंबातले एकाच महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्याचसोबत गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर असणंसुद्धा बंधनकारक आहे. तुम्हाला SMS आला आहे का? जो मी SMS आता वाचून दाखवला आहे तो आला असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे जे काही पैसे ते जमा होतील. त्यासोबत लक्षात असू द्या, ज्या महिलेने लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आहे आणि त्या महिलांचं रेशन कार्ड eKYC केलेलं आहे आणि जे गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर आहे अशासुद्धा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, होत आहेत आणि इथून पुढे सुद्धा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्व महिलांना नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून द्या, तुमच्या सगळ्या ग्रुपवर शेअर करा आणि लाईक करून द्या, कारण वर्षाला 3 गॅस मोफत सिलेंडरचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. अनेक महिलांच्या खात्यात आजसुद्धा पैसे जमा झाले आहेत. तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का त्याचीसुद्धा कमेंट करा आणि हा जो मेसेज मी तुम्हाला वाचून दाखवला तोसा तुम्हाला आला आहे का त्याचीसुद्धा एक कमेंट करा आणि कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरला त्याचीसुद्धा कमेंट करा.